जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा नऊ जिल्ह्यात वाटप करण्यात येणार आहे. हे नऊ जिल्हे कोणते आहेत? शेत या नऊ जिल्ह्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करून देण्यात आलेला आहे. नऊ जिल्ह्यातील तालुके किती असणार आहेत, त्यानंतर मंडळाची आकडेवारी किती असणार आहे, कधी वाटप होणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यानंतर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा काही जिल्ह्यात वाटप सुद्धा झालेला आहे. मात्र यामध्ये नऊ जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला नाही आणि या संदर्भात आता एक महत्त्वपूर्ण gr घेण्यात आलेला आहे आणि या gr नुसार आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. पीक विमा कंपनीला तशा प्रकारचा निधी सोपव पाठवण्यात आलेला आहे आणि याचं वाटप हे होणार आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये मंडळ सुद्धा पात्र करण्यात आले होते. मंडळाची यादी सुद्धा आपण पाहिलेली आहे. त्यानंतर तुळजापूर यामधलाच तालुका आहे, कोरडा, भूम, वाशी, कळंब, त्यानंतर उमर, लोहरा अशा प्रकारे या धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर दुसरा जे दुसरा जो जिल्हा आहे तो सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याचं आता वाटप हे होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान नव्वद टक्के नव्वद महसूल मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करून देण्यात आला होता आणि याचं वाटप तशा प्रकारचा निधी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं हे वाटप होणार आहे. पीक विमा कंपनीकडे शासनाच्या माध्यमातून निधी हा पाठवण्यात आलेला आहे आणि त्याचं हे वाटप होणार आहे. आता मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा जमा करण्यात आलेला आहे. काही प्रमाणात जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. आता मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात मात्र कोणत्याच प्रकारचे हे पैसे जमा झाले नाहीत. त्यामध्ये आपला कळमनुरी तालुका वगळता काही प्रमाणात कळमनुरी तालुक्यात काही प्रमाणात पैसे जमा झालेले आहेत आणि जवळपास हिंगोली जिल्ह्यात एकोणतीस मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि अधिसूचनेच्या नियमानुसार हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होणं अपेक्षित होतं. परंतु जिल्हा अधिकाऱ्यांचं जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचं काही म्हणणं होतं. जिल्हा अधिकाऱ्यांचं अशा प्रकारचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट हे पैसे जमा करावे, परंतु पीक विमा कंपनीचं सर्रास सर्रास एकच म्हणणं होतं, शेतकऱ्यांनी ज्या तक्रारी केल्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ जमा होतील, त्या कारणाने हे पैसे विलंब झालेले आहे आणि याचा वाटप आता पाच ते दहा मार्च नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा पीक विमा कंपनीला देण्यात आलेल्या आहे. आता मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं.
या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत आणि या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पाच मार्च नंतर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात जवळपास एक्क्याण्णव मंडळ पात्र करण्यात आले होते आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. या जिल्ह्यातील सुद्धा पीक विमा कंपनीचे काही आक्षेप होते, त्या कारणाने हे पीक विमा विलंब झालेला आहे आणि याचा आक्षेप आता दूर झालेले आहे, म्हणजे काही त्रुट्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहे आणि आता हे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आता मित्रांनो, नागपूर आणि सातारा जिल्ह्यात या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यासाठी सुद्धा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आला होता, परंतु याचं वाटप करण्यात आलं नाही. आणि आता याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जी आर सुद्धा करण्यात आलेला आहे. या जी आर नुसार आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. दहा मार्च नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या नऊ जिल्ह्याचं अपडेट घेतलेलं आहे आपण आणि या नऊ जिल्ह्यातील जर आपण असाल तर हा व्हिडिओ शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.